तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये नवीन परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण जे किचन असतं त्या किचनमध्ये थोडीशी माहिती घेणार आहे. किचनमध्ये काय फॉल्ट येतात, कसं करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, तर हे सांगणार आहे आपण. तर चला आता मी घेऊन चलतोय तुम्हाला किचनकडती. तर बघू शकता इकडल्या साईडला आपलं किचन आहे. तर इथं बेसिंग आहे. त्याच्यानंतर इथं आपण ट्रॉले केलेले आहे, 3 ट्रॉले केलेले आहे. म्हणजे इथं कटलेरी येणार आहे, इथं प्लेन राहणार आहे, इथं प्लेन राहणार आहे. कुकर वगैरे तुम्ही ठेवू शकता लेडीज लोक. आणि जे इथं जे आहे तर इथं आपण पहिले सिलेंडरसाठी कॉर्नर यूज होत होतं. तर चला आपण आता हे डबे वगैरे ठेवण्यासाठी देतोय. पिठाचे डबे वगैरे असतात किचनमध्ये मोठाले, तर ते लेडीजला माहीतच असतात. तर आता ह्या किचनमध्ये जे आहे ही जी डीप आहे मित्रांनो, ही डीप जी आहे ही मोठी आहे. त्याच्यामुळं काय होतं, हे जे आपल्याला टेंडम असतात, म्हणजे याला आपण टेंडम म्हटलो, तर हे टेंडम आपल्याला 2 फुटाच्या जवळपास भेटतात, 26-27 इंचाचे, 24 इंचाचे, तर 24 इंचाच्या जवळपास पुढंच असतात. त्याच्यानंतर इकडल्या साईडला जे आहे तर हे बघू शकता, इथं एक प्रॉब्लेम केलेला आहे त्यांना. ज्या वेळेस किचन वाटा बनवत होते ह्यो, तर ह्या किचन वाट्याची जी डीप आहे बघू शकता, ही डीप कमी ठेवलेली. तर मग आता ही डीप कमी ठेवल्यामुळं इथं काय फॉल्ट झाला, हे जे टेंडम आहे, आता हे टेंडम 1 फुटाचेच भेटलेले, तर मग 1 फुटामध्ये काय होतं, जागा खूप कमी येते, हे बघू शकता. तर ही जागा एवढीच राहते आणि याच्यामध्ये बघा किती मोठी, तर क्लिअर क्लिअर दिसतंय तुम्हाला की जागा कोणच्यामध्ये जास्त वाटते. तर याच्यामध्ये खूप छोटी वाटते आणि छोटी वाटून सनी काय होतं, याच्यामध्ये जे स्टोअर व्हायचं आपलं सामान, म्हणजे जसं ताटं असतील, प्लेट असेल किंवा कुकर असेल किंवा प्लेन पातेले असतील, तर हे खूप कमी बसतात. त्याच्यामुळं काय होतं, हे किचन बनवताना ही गोष्ट एक ध्यानात ठेवायला पाहिजे नेहमी पण, याची जी वरची जी डीप आहे ही थोडीशी मोठी पाहिजे. ही डीप जर का मोठी असली तर तुम्हाला इथं स्टोरेज जास्त भेटतं. तर हे असं किचन आहे मित्रांनो. आपण हे आता इथं 2 ताटासाठी दिलेलं आहे आणि इथं प्लेटसाठी दिलेलं आहे. आता कारण याची डीप कमी असल्यामुळं आपल्याला परत एक ताटाच देणं लागलं, म्हणजे जवळपास आपल्याला 2 ताटाचे देणं लागले, 2 प्लेटचे देणं लागले. त्याच्यानंतर इकडल्या साईडला 3 दिले आपण आणि इकडल्या साईडला कटलेरी आणि ते 3 दिलेले. तर ह्या अशा प्रकारे याचा इथं फॉल्ट झालेला आहे. तर तुमच्या किचनमध्ये असा फॉल्ट होऊ नये त्यामुळं आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण काय होतं, तुम्हाला जर का बघितला व्हिडिओ तर तुम्हाला लक्षात येऊन जातं की बुवा काय फॉल्ट होतात काय नाही, त्याच्यामुळं आपण हा व्हिडिओ दाखवत आहे. तर त्याच्यानंतर हे जे किचन आहे हे असं आहे, बघू शकता, हे असं आहे.
म्हणजे एल टाईपमध्येच आहे, छोटं आहे, जास्त लंब नाही आहे. असं इकडल्या साईडला जवळपास 5 फुटाचं येईल आणि इकडल्या साईडला 5.5 फुटाचं येईल. तर छोटं किचन आहे. छोट्या किचनमध्ये असे प्रॉब्लेम जर का आले तर कसा पसारा स्टोरेज करायचा आणि काय करायचं याच्यावरती ही गोष्ट मित्रांनो ध्यान द्या, कारण किचनमध्ये मेन स्टोरेज पाहिजे, कारण लेडीजकडे भरपूर सामान असतं आणि किचन म्हणजे पूर्ण लेडीजसाठीच असतं, त्याच्यामुळं स्टोरेज असणं हे गरजेचं आहे. त्याच्यानंतर स्टोरेज कमी असल्यामुळं आपण इकडं असे वरती हे बॉक्स केले ते, हे बघू शकता, इथून तिथून कोटमाळी केलेली आणि खाली आपण इथं जागा सोडलेली. त्याच्यानंतर वरती आपल्याला इथं बॉक्स करण्यासारखी जागा नाही, कारण इथं चिमणी येईल, इकडल्या साईडला आपलं ओव्हन येईल, तिथं मिक्सर येईल, तर तिथं काही आपल्याला स्टोरेजसाठी जागा नव्हती. त्याच्यानंतर आपण इकडं जागा केली आहे, बघू शकता, हे अशी वरती इथं कोटमाळ्याची केली. आता त्याच्यानंतर इकडल्या साईडला जे आहे, आता हे किचनचं आहे, तर इथं ॲडजस्ट फॅनसाठी दिलेलं आहे. इथं तुम्ही छोटा तो फॅन लावू शकता, चिमणी नसन लावायची तर. त्याच्यानंतर इथं डायनिंग टेबलचा एरिया आहे किचनमधला आणि हे असं पूर्ण किचन आहे बघा. तर हे किचन आपण अशा प्रकारे आता हे बनवणं चालू आहे. आता हे कंप्लीट झाल्याच्या नंतर मी तुम्हाला परत एकदा दाखवणारच आहे की नेमकं किचन कसं बनतंय, काय बनतंय बुवा, कशामुळं तुम्हाला अडचण येतात. आणि मेन म्हणजे काय आहे, इथं थोडंसं असं कॉलम आलेले आहे, ते बघू शकता कॉलम. तर कॉलममुळं काय होतं, थोडीशी जागा वेस्टेज जाते. आता इकडल्या साईडला कॉलम आहे, तर इथं फ्रीज येणार आहे. आता फ्रीज याच्यापेक्षा मोठाच असणार आहे कॉलमपेक्षा, तर फ्रीजच्या पाठीमागं जागा सोडणं लागेल, ती समजा सोडणंच लागत, ती काय हा विषय नाही त्याच्यात, ती जागा सोडणंच लागत. त्याच्यानंतर इकडल्या साईडला बघू शकता, इथं कॉलम आल्यामुळं आपल्याला थोडासा असा गॅप देणं लागला बॉक्सच्या बाजूला. हे बघा, तर हे असं होतंय. तर असं आहे बघा, आणि असं नाही व्हायला पाहिजे. तुमचं जर काय बांधकाम म्हणा किंवा रो हाऊसेस म्हणा किंवा फ्लॅट म्हणा काही घेत असाल तर थोडंसं ह्या गोष्टीची काळजी घ्या आणि घेता वेळेस थोडासा विचार करा काय प्रॉब्लेम आहे. जिथं समजा काही असं छोटं वगैरे किचन असेल, थोडंसं वाढवून घेऊ शकता तुम्ही, थोडेसे पैसे एक्स्ट्रा पेड करून सनी. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि नवीन असेल तर आपल्या Sanjana furniture work Jalna ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पेजवर जर काही व्हिडिओ बघत असेल नारायण सुरासे तर फॉलो करायला विसरू नका.